भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
पला दोन्ही सगळ्या गट आणि गणातल्या सगळ्या उमेदवारांना चांगला प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे. लाडक्या बहिणी तर खूप उत्साह आहेत, कारण त्यांना वाटतं की आतापर्यंत कोणत्याही सरकारने त्यांना बहिणीसाठी स्कीम चालू केली नव्हती. या सरकारने लाडक्या बहिणीला 1,500 म्हणजे भरपूर पैसे दिले आहेत. कारण एखाद्या गरीब स्त्रीला विचार 1,500चं महत्त्व काय, ते तुम्हाला नक्कीच सांगेल. मोठमोठ्या ज्या सोन्याच्या चमचे तोंडात घेऊन आले त्यांना काय 1,500चं काही महत्त्व कळत नसतं. सर्वसाधारण महिला 1,500चं महत्त्व खूप वाटतं. ते संसार हा खूप मोठा हातभार आहे. आणि आता सरकारचं रिव्हिजन जे आहे, मी जे रिव्हिजन घेऊन तुम्हाला सांगते, ताईंनी मी सांगितलं सरकारचं रिव्हिजन काय आहे की गल्ली गल्लीतला गरीबातला गरीब मुलगा शाळा शिकला पाहिजे, अंगणवाडी डिजिटल झाली पाहिजे, सर्व ज्या मुली आहेत, ज्या कुमारिका मुली आहेत त्यांना चांगल्या सुखसुविधा मिळाल्या पाहिजे, त्यांच्यासाठी स्वतंत्र बाथरूम असेल शाळेतल्या मुलींसाठी किंवा रस्ते असतील, वाड्यावस्ती अंतर्गत रस्ते असतील. हे आता सरकारचं हे झेडपी आणि तुमच्या ह्याच्या जिल्हा परिषद पंचायत समिती यामध्ये माध्यमातून हे नियोजन घेऊन सरकार उतरलेलं आहे ह्या म्हणजे आताच्या निवडणुकीसाठी. आणि भाजप सरकार हे केंद्रात असल्यामुळं, राज्यात असल्यामुळं हे सरकार अतिशय चांगलं आहे. शिक्षक वर्गासाठी असू द्या, सर्वसामान्यांसाठी असू द्या किंवा शेतकरी वर्गासाठी असू द्या, हे सरकार एकमेव सरकार असं की सगळ्या लोकांचा विचार करणार आहे. सरकारने आता लाईट बिल माफ केलं आहे, प्रत्येक वर्षी सरकारने गोरगरीब लोकांसाठी 10% वीज ही सरकार कपात करणार आहे. त्यामुळे हे सरकार हे नक्की सरकार आहे आणि आपलाच गुलाल असणार.
गावगाड्यामध्ये सुद्धा काँग्रेसचं म्हणजे ग्रामीण भागातील लोक हे काँग्रेसच्या विचाराचे आहेत, भाजपला ते एक्सपेक्ट करत नाहीत असं बोललं जातंय. मग कशा प्रकारे पाहता या गोष्टीकडे?
आम्ही अतिशय चांगला दृष्टिकोन पाहतो. जर भाजपला पाहिलं नसतं तर सगळे महाराष्ट्रात किंवा आज आमचे जे जे निवडणूक 27 नगरसेवक आले, जर त्यांनी काँग्रेसला पाहिलं असतं तर नगराध्यक्षमध्ये म्हणा, ग्रामीण भागामध्ये म्हणा, सगळे ह्या 90% ज्या ग्रामपंचायत आहेत ह्या BJPच्याच आहेत, ह्या कमळाच्याच म्हणजे तुमच्या ग्रामपंचायत आहेत, तर ते आल्याच नसत्या ना जर आम्ही काँग्रेसचाच विचार केला असता तर. आज या सरकारने अतिशय अनेक वेळा कर्जमाफी केली, बऱ्याच गोष्टी म्हणजे सरकारने अनेक सुखसुविधा दिल्या, लेकरांना शिक्षण फुकट आहे, 10वीपर्यंत मुलींना शाळा म्हणजे बस फुकट आहे, महिलांना ST फुकट आहे. एवढं सगळं असं मग काँग्रेस सरकारचा विचार का करू आम्ही? आम्ही भाजप सरकारचाच विचार करणार ना.